नेवासा तालुक्यातील सलाबतपूर येथे रयत शिक्षण संस्थेच्या सन एकोणावीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव या बॅचच्या काळातील विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकोणावीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव काळातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी एकत्रित येत हा कार्यक्रम संपन्न केला. या स्नेहमेळाव्याचे आयोजन सलाबतपूर गावचे ग्रामपंचायत सदस्य, शाळा कमिटी सदस्य राहुल डोळस व सोपान चावरे यांनी केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वासे सर होते. कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे माजी मुख्याध्यापक Dhole sir, Dhakane sir, Chitale sir, Dane sir, Dhadge sir, Mate sir, Bhosale sir, Vishwas sir, Kardak sir मंचावर हजर होते. या कार्यक्रमासाठी सलाबतपूर गावचे ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य, शाळा कमिटीचे माता पालक समिती अध्यक्ष राहुल डोळस, सलाबतपूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे अध्यक्ष सोपान चावरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर कार्यक्रम पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनश्री पेहरे यांनी केले व भगवान राऊत सर यांनी केले. राहुल डोळस, प्रवीण ढाकणे, सोपान चावरे, प्रशांत बनसोडे, रोहिदास बनकर, सतीश लंघे, नवनाथ कदम, धनश्री पेहरे, मनीषा केने, राकेश कुलकर्णी यांनी आपल्या शालेय जीवनामधील जुन्या आठवणींना आपल्या भाषणामधून उजाळा दिला.
मित्र निस्वार्थी आणि निखळ पाण्यासारखा जसं झरझरा खळखळ खळखळ वाहतो, स्वच्छ पाणी बिसलरी सारखं पाणी प्यावं त्या झऱ्याचं, असा मित्र असावा. मी माझा एक कोविडचा प्रसंग मी तुम्हाला या निमित्तानं सांगत. सलाबतपूरमधला पहिला पॉझिटिव्ह माणूस मी. सलाबतपूरमध्ये त्या काळात पंचावन्न लोक गेले, प्रत्येक दिवसाला एक माणूस जात होता. सलग पंचावन्न दिवस पंचावन्न लोक या सलाबतपूरमधून गेले. त्यातला पहिला माणूस मी कोविड पॉझिटिव्ह होतो, पहिले माझे आजोबा गेले, एक नंबरला माझ्या आजोबाचा मृत्यू झाला आमची पुढची. तेव्हा माझी कंडिशन होती का माझ्या गेटच्या कोणी येत नव्हतं, मला कोणी फोन करत नव्हतं, माझ्या संग कोणी बोलत नव्हतं, एकही नातेवाईक मला भेटायला आला नाही, एकही एकही नातेवाईक ज्यांच्यासाठी अहोरात्र रात्री फोन वाजला का मी उठून जातो, ते कुणीही मला फोन केला नाही त्या पिरियडमध्ये. पण त्यामध्ये मला असे दोन मित्र होते माझे, तर त्यांनी माझं पूर्ण कुटुंब, माझ्या लहान मुलापासून तर माझ्या घरातले आठ माणसं आहेत, आठ माणसांना ऍडमिट केलं, त्यांची डब्याची व्यवस्था केली, घरी आणून सोडलं, एवढं सहकार्य केलं. अक्षरशः तेवीस लाख रुपये बिल माझ्या दोनच मित्रांनी भरलं, मला त्याची भनक सुद्धा लागून दिली नाही. याला मित्र म्हणतात. मला त्यावेळेस जाणीव झाली का मित्र कशासाठी असावा, मित्र याच्यासाठी असावा, मित्र कसा असावा, तर मित्र वंजामध्ये उंदरासारखा उभा राहणार असावा, याला मित्र म्हणतात. माझा मित्र आहे, तोडका मित्र आहे आपला हनीफ, त्यांनी माझी गाडी चालवली, माझं प्रत्येक पेशंट ऍडमिट केलं, प्रत्येक त्या मिनिटाला मला त्यांनी वेळ दिला. त्या त्यानंतर आमचा एक नंदू भगत आहे, त्यांनी एक, आणि खरोखर कोणी गेटच्या आत येत नव्हतं. माझा नवनाथ भाऊ दाढी करायला माझ्या घरी यायचा रोज सलग दीड महिना. याला मित्र म्हणतात. मित्र, मित्राची खंत आणि मित्र मला तिथे कळाला, या कोविड मध्ये कळाला. सर खरोखर मी धन्यवाद करेन माझ्या सर्व मित्रांचे. नातेवाईक काम येत नाही, भाऊ बहीण काम येत नाही, कुणी काम येत नाही, येतो फक्त तो मित्र आणि फक्त.
होता, दुसरीकडून एक दुसरा मित्र होता. सरांनी हळ्यापर्यंत गेले, पाठीमाग आले, जे कान फाटात मारली तर पहिल्याच फटक्यामध्ये टोपी खाली पडली. जे ते दिवस आजही त्या ठिकाणी आठवतात. परंतु जी काही शिक्षा त्यावेळेस त्या ठिकाणी झाली त्याच्यामुळे आम्ही घडलो गेलो. आज ती परिस्थिती राहिलेली नाही. बबलू मला पॅन्टला वडायचं म्हणायचं तू खाली बस, पण आपली अवस्था शेवटी स्वभाव असतो स्वाभिमानी, सांगितल्याशिवाय खाली बसायचं नाही. सर परत फळ्याकडे गेले, परत आले, दुसरी टॅप आली दुसरी. शिंदे पीएम सरांच्या दोन त्या दोन कानफडीत आणि बबलू सरांच्या छड्या हे सोडलं तर कोणत्याही शिक्षकाने वर्षभर कधी कोणतीही शिक्षा त्या ठिकाणी केली नाही. ते सर्व आठवतात. सर त्या ठिकाणी पूर्ण फळा गणित सोडवत सोडवत खाल्याकडे यायचे. जे त्यांचा गणितामध्ये हातखंडा होता, त्यांचे खेळाचे तास आम्हाला आठवतात आणि त्या तासाची जी काही गंमत जम्मत आहे ती आम्ही वाट पाहत बसायचो. त्यानंतर जे अनेक अशा ज्या काही आठवणी आहेत त्या आजही जशाच्या तशा सर ताज्या आहेत. आजही तुम्हाला तुम्ही आम्हाला डेस्कवरती दिसता असं आठवतं की आपण या या ठिकाणी बसलेलो आहोत. त्या ज्या काही आठवणी आहेत त्या आठवणी त्या ठिकाणी आपल्याला जगण्यासाठी खूप महत्वाच्या असतात, कारण ओल्ड मेमरीज वरतीच आपण त्या ठिकाणी आपलं आयुष्य जे आहे ते घालवत असतो. आणि म्हणून त्या जीवनामध्ये आजही जावंसं वाटतं की जे विद्यार्थी जीवन होतं तेच खूप छान होतं. गणेश त्या ठिकाणी सर बाहेर गेले की पुढे येऊन अतिशय छान मिमिक्री करायचा. विज्ञानाचे शिंदे सर असायचे आणि मग संपूर्ण वर्ग हसायचा. परंतु शिक्षक वर्गात येईपर्यंत परत सर्व चिडीशी बसलेले असायचे, जसं काही काहीच झालं नाही.
हे पाहून मला जरा हे झालं की बा आपण पहिल्यांदाच रिटायर झाल्यानंतर वर्गात आलो, वर्गात आलेले ते विद्यार्थी वेगळे आणि हे विद्यार्थी वेगळे, याचं मला हेच नाही राहिलं, तार तारतम्यच राहिलं नाही. आणि तुमच्याकडे पाहावं तर खाली पाहतोय, वर पाहावं तर तुम्ही दिसताय, त्याच्यात काय ओळखू कोणी आहे ना विचारते तर मला ओळखलं का? आता दाटूनच हा म्हणावं लागत, तो नाराज होऊ नये आपल्या समोर आला एवढा आपण केले ते विचारतोय, मला ओळखलं हा तू एवढं करून त्याला वाट लावायचं, त्याच्यापेक्षा काही करू शकत नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की हा जमाना तुमचा इतका सोपा.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आणि हा जो योग या ठिकाणी जुळवून आणलेला आहे, हे गुरुजन वर्ग पुन्हा मला दिसले, पुन्हा कसं तरी वाटलं जावे पुन्हा त्या गावी. ही बॅच, हा वर्ग, ही बेंच आणि हे विद्यार्थी, फरक एवढाच आहे की सगळ्यांच्या चेहरेपट्टीमध्ये बदल झालेला आहे, पण तो अनुभव, ते सगळे आणि सगळ्या आठवणी आज या ठिकाणी ताज्या झालेल्या आहेत. आमचे गुरुजन वर्ग आहेत तसेच आहेत, कुणातही बदल झालेला नाहीये. आणि सर, तुम्ही दिलेले जे संस्कार आहेत ते संस्कार घेऊन आम्ही आज या ठिकाणी सर्वजण यशस्वी झालेलो आहोत. मग कुठल्याही क्षेत्रात का असेना, पण आणि सर्व तर मी म्हणेन आम्ही सर्वजण यशस्वी आहोत. चढ उतार आयुष्यात चालतच असतात. सतारीच्या तारेलाही कुणीतरी छेडावं लागतं असं म्हणतात आणि देवपण येण्यासाठी दगडालाही घडावं लागतं. देव
आणि हे मुलं परत कधी भेटतील असं शंभर टक्के वाटणार. पुढचे एक सांगतो, मला जेव्हा दहावी झाली, आपला स्टँडअप झाला, त्यावेळेस असं वाटत होतं मी कधी बाहेर कॉलेजला जाईल, कधी कॉलेजला बाहेर एन्जॉय करेल. हे काय जीवन आहे? जे पंचवीस वर्ष गेले या पंचवीस वर्ष असा अनुभव आलं, खरं जीवन हेच, बाहेर काहीच नाही. मध्ये त्यानंतर पंधरा पंधरा वीस वर्षानंतर मला कायम स्वप्न पडायची सत्य परिस्थिती का एक दिवस असं यावं, आपण सारे वर्गात येणार येतो, सर्व शिक्षक येतात, तो शिकवतात, आपण बोलतो, हे मला म्हणजे सत्य परिस्थिती स्वप्न पडत होती. आणि ते आज स्वप्न खरं घडलेलं आहे.
पाच स्वप्न
वा वा वा.
आणि आज हे जे स्वप्न घडलं हे पुढे चार पाच वर्षांनी परत मला पडणार, आपण हे परत पडणार आणि आपण परत जमलो, हे परत शिक्षक जमले आणि त्यांनी आपल्याला शिकवलं. मला खूप वाटतं मी मनोरथ माझं व्यक्त करावं, इथं बसावं, सारे मुलं समोर बसतील, त्यांनी माझं ऐकावं, मी त्यांना दोन शब्द सांगावे. ते आज योगायोग घडून आला. आता प्रयत्न दोन वर्षापासून करत होतो, नंतर.
तर या स्नेहमेळाव्याप्रसंगी सर्व शालेय जीवनातील विद्यार्थी एकत्र आल्यामुळे सर्वांचे डोळे पाणावले होते व जुन्या आठवणींना एक नवे चैतन्य आल्याचं या स्नेहमेळाव्याप्रसंगी पाहावयास मिळालं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.